आलेलो बाहेर, काम काय झालं नाही. तर Badlapur station च्या जवळच अंबिका हॉटेलसमोर आता mamledar misal चालू झाले. आता आम्ही तिकडे चाललो आहे misal खायला मामलेदार. आतल्या साईडला बेसमेंटमध्ये आहे. अरे बंद आहे की काय? तर आम्ही गेलेलो मामलेदार मिसळमध्ये, पण ते बंद आहे.
हे बघ, हे
त्याच्यासमोर आम्हाला आहे ना एक हॉटेल दिसलं,
खाणार
shambhavi snacks. तर आता आम्ही तिथे आलो आहे आणि तिथे misal paav मागवली आहे.
कुठलं खाणार आहे?
मी चॉकलेट आईस्क्रीम वाला शेक खाणार.
चोको चिप्स मध्ये, चोको चिप्स.
कुठले चोको चिप्स आहे का?
हां.
हा.
हो. मँगो पण आहे बघ.
नीट सांग काय ते काय मागवायचं आहे.
नाही, मला चॉकलेट शेक खायचा आहे. चॉकलेट आईस्क्रीम शेक खायचा.
व्हॅनिला आहे, स्ट्रॉबेरी पण.
आणि फ्रेंच फ्राईज नको?
बटरस्कॉच.
हा.
अरे मला फ्रेंच फ्राईज मी तर खोकलाच होतो.
खोकला होता.
रोज फ्रेंच फ्राईज त्याला पाहिजे असतं.
तर misal paav आपला आलेला आहे, खाऊन बघूया आता कसा आहे तो. ते तुला नको आहे काय? मी काय देणार नाही तुला, मी खाणार आहे पूर्ण.
नको मला.
खाऊन बघतो.
चांगले. कसं आहे शिवांश आईस्क्रीम? छान आहे.
खाना तुला नको आहे?
मला नको मला.
खाऊन तरी बघ.
मीडियम अशी झणझणीत आहे. मीडियम.
काय खातोय शिवांश? हा, अरे पण काय ते?
बोल ना.
Chocolate ice cream.
Chocolate खायचं? मला दे ना थोडं.
एक, दोन, तीन, चार. एक.
नको, खा खा खा. Thank you, thank you.
दी.
ए, शिवांचा खाऊ तू का खाते?
त्याला बस झालं म्हणून मी खाते.
चप. शिवांश, बस झालं तुला?
आवाज आला.
मी खाते.
टिश्यू पण आला.